कारंजात वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी. स्थानिक विवेकानंद इंग्लिश प्राथशाळेत महाराणा प्रताप राजपूत संघटनेद्वारे धर्मरक्षक महाराणा प्रताप जयंती उत्साहात पार पडली. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. श्री गणेशसिंह पवार, नंदकुमार चंदेल यांनी राणाजीच्या प्रतिमेचे पूजन केले. श्री परेश ठाकूर, मुख्याध्यापक सावंत चंदेल, अशोकसिंग वैस यांनी राणाजींच्या प्रतिमेला माल्यार्पण केले. पहलगाव आतंकी आक्रमणात शहीद झालेले सव्वीस भारतीय नागरिक तसेच ऑपरेशन सिंदूर मध्ये शहीद भारतीय सैनिक यांना सभेत मौन श्रद्धांजली देण्यात आली. तसेच ऑपरेशन सिंदूर मध्ये पाकिस्तानातील आतंकी अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला शरणागती पत्करण्यास भाग पाडणारे भारतीय वीर सैनिकांना भारत सरकारच्या धाडसी निर्णयाबद्दल अभिनंदन करण्यात आले. प्रास्ताविक भाषणात संघटनेचे अध्यक्ष श्री उदयसिंह ठाकूर यांनी राणाजीच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. विदर्भ करणी सेनेचे उपाध्यक्ष श्री संदेश चव्हाण यांनी संघटनेची माहिती सादर केली. श्री सौरभ ठाकूर यांनी सर्वांनी संघटनेच्या ध्वजारवाली एकत्र काम करण्याचे आवाहन केले. श्री केशवसिंह चंदेल, श्री अनिलसिंहदई ठाकूर, श्री रूपचंद कथाने, रोशन ठाकूर, मुख्याध्यापिका देशमुखताई, गणेशसिंह आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन श्री संदेश चौहान तथा आभार प्रदर्शन डॉ स्वजील टाबर युनिलेले. अल्पोपहारानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.